नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की नंदिनीने जीवाचा सन्मान परत मिळवलेला असतो. त्याचमुळे ते आता दोन्ही एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. पण मात्र त्याच वेळी तिथे आता काव्या येते आणि ती नंदिनीला आवाज देऊ लागते. त्यांच्या बेडरूममध्ये अचानकपणे काव्या आल्याने जीवाला आता खूप राग येतो. तर इकडे पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन सुरू असते आणि आता काव्याला ठसका लागतो. तर मित्रांनो, पार्थ तिला सांगत असतो की अहो पाणी प्या, वरती बघा, पण मात्र काव्याला काही बरं वाटत नसतं. आता त्याची आता ग्लासातलं पाणी हातात घेऊन काव्याच्या डोक्यावर जीवा टाकू लागतो आणि असं केल्याने काव्याला हे जे आहे ते बरं वाटतं. त्यामुळे नंदिनीला जीवावर संशय येतो. नंदिनी म्हणते की या काव्याला असं बरं केल्यावर बरं वाटतं हे फक्त आमच्या कुटुंबालाच माहिती आहे, पण हे सगळं तुम्हाला कसं काय कळालं? आता जीवा इकडे खूप घाबरतो, त्याच्या हातातून ग्लास तुटतो आणि खाली फुटून पडतो. दुसरीकडे काव्याही चांगलीच घाबरलेली असते, कारण की आता सगळ्यांना म्हणजे नंदिनीला संशय येतो की आमच्याच कुटुंबाला माहिती आहे फक्त की काव्याला असं गुचकी वगैरे लागलं, ठसका लागलं, डोक्यावर पाणी टाकावं लागतो, हे जीवाला कसं काय कळलं? तर मित्रांनो, आता जीवा काय उत्तर देईल, काय होईल, सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये.